Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे भरभरून लाईक करत आहात, शेअर करत आहात, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. असेच आपण लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा चॅनल पोहोचवा, जेणेकरून ज्या ज्या व्यक्तींच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील ते दूर होतील, आपले मार्गदर्शन त्यांना मिळेल आणि त्यांच्या आयुष्यातल्या अडचणी कमी होतील. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे साप्ताहिक राशी भविष्य वीस मे ते सव्वीस मे दोन हजार चोवीस चे असणार आहे. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. मेष राशी, या सप्ताहात आपल्याला ज्या ज्या संधी उपलब्ध होतील त्याचा आपण पुरेपूर फायदा करून घ्या. कदाचित अशा संधी आपल्याला पुन्हा प्राप्त होणार नाहीत, परंतु कुठलीही संधीचा लाभ घेत असताना आपल्याकडनं कुठल्याही गोष्टीचा अतिरेकपणा होणार नाही व आपल्या त्या कृत्यामुळे इतरांचे नुकसानही होणार नाही, याची सुद्धा आपण विशेष काळजी या सप्ताहात घ्यायला हवी. कौटुंबिक वातावरण छान असेल, कुटुंबासाठी आपण वेळ द्याल, एखाद्या धार्मिक कार्याचे आयोजन नियोजन कराल किंवा एखाद्या धार्मिक स्थळी आपण आपल्या कुटुंबासोबत जाल, त्यामुळे आपल्याला थोडासा आध्यात्मिक लाभ सुद्धा होईल, त्यात आपण सहभागी व्हाल. व्यावसायिकांना व्यवसाय वृद्धीसाठी उत्तम जोडीदार लाभेल. जर आपण पार्टनरशिपने एखादा व्यवसाय करण्यास इच्छुक असाल तर आपल्याला मनासारखा जोडीदार सुद्धा या सप्ताहात आपल्याला लाभू शकतो आणि मनातील एखादी खूप दिवसापासून असलेली इच्छा सुद्धा आपल्याला या सप्ताहात पूर्ण करता येईल. या सप्ताहात आपल्याला ज्या साधना करायच्या आहेत, जी तेवीस तारखेला गुरुवारी पुष्टिपती विनायक जयंती आहे, म्हणजे गणपतीची जयंती आहे, त्या दिवशी जमत असेल तर आपण कुठल्याही जवळच्या गणपतीच्या देवळामध्ये जायचं आहे. श्री गणेशाय नमः किंवा आपल्याला येत असलेला एखादा कुठलाही गणपतीचं स्तोत्र, मंत्र याचं पठण करा. जमत असेल तर पंचामृत अभिषेक आपण त्या गणपतीच्या देवळा म्हणजे गणपतीवरती करा किंवा तिथे त्या ठिकाणी असलेले कोणी पुजारी असेल त्यांना आपल्या नावे करायला लावा. ह्याने आपल्याला खूप सारा फायदा होईल आणि आपल्यावरती गणपतीची अखंड कृपादृष्टी राहील आणि व्यवसायात सुद्धा वृद्धी होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे वीस आणि बावीस, शुभ अंक असणार आहे सहा आणि रंग असणार आहे आकाशी, याचा आपण लाभ करून घ्या. वृषभ राशी, या सप्ताहात आर्थिक अडचणी व कुटुंबामध्ये सुद्धा आपल्याला मतभेद जाणवतील, म्हणजे आर्थिक अडचण सुद्धा निर्माण होणार आहे आणि त्याचबरोबर कुटुंबामध्ये मतभेद सुद्धा वाढतील. परंतु आपल्या कुशाग्र बुद्धीने आपण त्या सर्व परिस्थितीवरती मात करू शकता, चांगल्या रीतीने ते परिस्थिती हाताळाल आणि यातून आपली सुखरूप सुटका सुद्धा होईल. आता काय होणार आहे, आर्थिक वृद्धीसाठी आपण केलेले जे काही प्रयत्न आहेत त्याच्यात आपल्याला थोडासा कष्ट वाढवावं लागणार आहे. ते वाढवल्याशिवाय आपल्याला चांगलं फळ मिळणार नाही, परंतु आपण प्रामाणिकपणे जर ते केलं तर आपल्याला नक्कीच त्याच्यात फळ मिळेल, उत्पन्नाचा स्रोत जे आहे ते वाढेल सुद्धा आणि त्याच्यात आपल्याला यश सुद्धा मिळेल. आता प्रेमी युगलांना मनातील इच्छा व प्रस्तावना असतील, जर आपण एखाद्याकडे प्रेमाचा प्रस्ताव मांडणार असाल तर कदाचित आपल्या या सप्ताहात चांगला दिवस आहे तर त्या चांगल्या दिवशी आपण आपली प्रस्तावना मांडू शकतात, आपल्या प्रस्तावना मान्य होतील. प्रेमी युवकांना जर घरातून काही अडचणी होती किंवा मान्यता नव्हती अशांना मान्यता सुद्धा मिळेल. अशा वेळी सर्व गोष्टीमध्ये आपल्याला ज्येष्ठांचा आधार मिळणार आहे, तर ज्येष्ठांचा आधार घ्या, ज्येष्ठ व्यक्तींशी प्रेमाने बोला, त्यांचे मार्गदर्शन घ्या, बऱ्याच अडचणी दूर होतील. आता तेवीस तारखेला असलेला पुष्टपती विनायक जयंती जी आहे, पुष्टपती विनायकी जयंती गणपतीची, त्या दिवशी शक्यतो आपल्या जवळील कुठल्याही कमीत कमी तीन गणपतीच्या देवळात वेगवेगळ्या जा. जसं वेगवेगळ्या प्रकारचे गणपतीचे देवळे असतील तर तिन्ही देवळामध्ये जा, खाली नमस्कार करा, आपल्याला येत असलेले स्तोत्र मंत्र पठण करा, गणपतीचा श्लोक म्हणा, अथवा येतच नाही श्री गणेशाय नमः इतकं म्हटलं तरी चालेल. जर जमत असेल त्या तिन्ही देवळामध्ये तुपाचे दिवे लावा. शक्यतो तीन देवळं म्हणतोय, नाहीतर एक मिळालं तर चालेल, परंतु जर मिळालं तर तीन वेगवेगळ्या गणपतीच्या देवळात जा. जर गावात एकच असेल, आपल्या ठिकाणी एकच असेल तर एका देवळामध्येच तीन तुपाचे दिवे लावा आणि गणपतीकडे आपल्या असलेल्या इच्छा आकांक्षाबद्दल बोला, प्रार्थना करा, मागणी मागा, नक्की आपल्या इच्छा पूर्ण होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या वीस आणि एकवीस, शुभ अंक असणाऱ्या पाच आणि रंग असणारा हिरवा याचा आपण लाभ करून घ्या. मिथुन राशी, या सप्ताहात कुटुंबातील नात्यांमध्ये ताळमेळ ठेवणं आणि नाती टिकवणं यासाठी आपल्याला जास्त लक्ष द्यावं लागणार आहे आणि जास्त प्रयत्न घ्यावे लागणार आहे. यावेळी आपल्या जोडीदाराच्या दृष्टिकोनातून आपण विचार करायचा, जोडीदार आपल्या कुटुंबाकडे कसं बघतोय, त्यांच्या अपेक्षा काय आहेत किंवा तुमच्याकडनं त्यांच्या अपेक्षा कुटुंबासाठी काय आहेत, या सर्व लक्षात ठेवून तसंच आपल्याला वागणं सध्या खूप गरजेचं आहे. आणि जर तसे वागला तर आपले नाते टिकून राहील. काही चुकीच्या वागण्यामुळे जवळील नाते तुटू शकतात. बोलताना किंवा एखाद्या कृती करताना, एखादी गोष्ट करताना लक्षपूर्वक करा, जाणीवपूर्वक कुठल्याही गोष्टीतून चुका होणार नाही याची काळजी घ्या. एखादी कृती करताना लक्षपूर्वक करा, जेणेकरून आपण अडचणीत पुढे जाऊन येणार नाहीत. सावध राहून, सतर्क राहून सगळी कामे करा. थोडक्यात मला असं सांगायचं, आपण जे काही करणार आहात त्यावेळी ते करत असताना एखाद्याचं मन दुखलं जाणार नाही किंवा एखादी व्यक्ती आपल्यापासून दुरावली जाणार नाही याची मात्र विशेष काळजी घ्या. या सप्ताहात बाकी सर्व काही ठीक होईल. जोडीदाराचं थोडं ऐका आणि त्यानुसार वागा, आपली कामे पूर्ण होतील. या सप्ताहात आपल्याला अधिक फल प्राप्त होण्यासाठी किंवा आपल्या मनातील इच्छा वगैरे पूर्ण होण्यासाठी तेवीस तारखेला पुष्टीपती विनायक जयंती आहे, त्या दिवशी गणपतीची आराधना करा. जमत असेल तर घरात एखादी गणपतीची लहान मूर्ती असेल त्याच्यावर दुधाचा, फक्त दुधाचा अभिषेक करा आणि खव्याचा नैवेद्य दाखवा. एकवीस दुर्वा अर्पण करा, जास्वंदीचा फुल अर्पण करा आणि देवाकडे प्रार्थना करा. ज्या काही आपल्या अडचणी आहेत किंवा कुटुंबामध्ये एखाद्या गोष्टीवरनं कलह सतत होत असेल तर त्याच्यासाठी प्रार्थना करा, नक्कीच आपल्याला त्याचा लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणारे एकवीस आणि तेवीस, शुभ अंक असणारे आठ आणि रंग असणारे काळा याचा आपण वापर करून घ्या, नक्की आपल्याला लाभ होईल. कर्क राशी, या सप्ताहात आपल्या आळसपणामुळे कदाचित आपले आर्थिक नुकसान होणार आहे किंवा होऊ शकते.
एखादी मिळालेली संधी त्याचा योग्य वेळी योग्य तो उपयोग करून घेणे आपल्याला फायदेशीर ठरेल. परंतु एखाद्या अहंकारीपणामुळे, या अहंकारामुळे कदाचित आपल्याला मोठं नुकसान होऊ शकतं किंवा हा अहंकारपणा कदाचित आपल्याला महागात पडू शकतो. तर याकडे लक्ष द्यायचं आहे. आपल्याला कुठल्या गोष्टीचा अहंकार झालाय, आपल्याला गोष्ट कळते समजते, त्यानुसार आपण ते वागा. आणि फोडून सोडून मला सांगायची काही गरज वाटत नाहीये, पण आपल्याला ते कळालं असेल मला काय सांगायचं आहे. तर अहंकारी स्वभावामुळे कदाचित आपल्याला मोठे नुकसान होऊ शकतो. व्यावसायिक प्रतिस्पर्धी कदाचित आपले वाढतील, व्यवसायात ते प्रतिस्पर्धी वाढणार आहेत, त्यामुळे त्याचा आपल्याला थोडासा मानसिक त्रास होईल, कारण ते पुढे जाण्याचा प्रयत्न करीत आपण पाठी राहिल तर ह्याच सगळ्या गोष्टीमुळे तो त्रास होणार आहे. तर व्यवसाय प्रतिस्पर्धी वाढतील, आपल्याला त्याच्यावरती मात करायची, आपल्याला सुद्धा अपडेट व्हायचं आहे. त्याचप्रमाणे वैवाहिक जीवन चांगले असेल, अडचणीत आलेल्या आपल्याला सगळ्या ज्या काही अडचणी त्या अडचणीत ज्या येणार आहेत त्यावेळी आपल्याला जोडीदाराची उत्तम साथ लाभणार आहे. आता असं नाही की आपण लग्नच झालेलं असायला पाहिजे, तो वैवाहिक जोडीदार असेल, आपला चांगला मित्रही असू शकतो, आपल्या कुटुंबातील एखादी ज्येष्ठ चांगली व्यक्ती असू शकते किंवा आपले मित्रपरिवारामध्ये सुद्धा आपले चांगले लोक विचार करणारे असतात. यांच्या मार्गदर्शनाने आपल्याला उत्तम साथ मिळेल आणि त्या साथीने आपण या सर्व गोष्टींमधून अडचणीतून दूर होऊ शकतात व प्रतिस्पर्धींवरती सुद्धा मात करू शकता. परंतु थोडासा अहंकार दूर करून घेऊन आपल्याला हे सर्व करायचं आहे. आता येणाऱ्या अडचणी किंवा इतर असतील ते गुप्त शत्रू यांच्यावरती विजय मिळवण्यासाठी किंवा त्यांचा त्रास दूर होण्यासाठी आपण तेवीस तारखेला येणारी जी पुष्टिपती विनायक जयंती जी आहे त्या दिवशी महागणपतीवरती अभिषेक करण्याचा प्रयत्न करा. जमत असेल तर घरातील एखाद्या गणपतीचा फोटो जरी असेल तरी चालेल. अथर्व शीर्ष जर आपल्याला येत असेल आपल्या वर्णानुसार तर त्याचं पठण करा, अथवा प्रणम्यम शीर्षादेवन याचं सुद्धा मंत्र पठण केलं तरी चालेल. तर तेही येत नाही तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा एकशे आठ वेळा जप केला असता सुद्धा आपल्या बऱ्याच काही अडचणी या सप्ताहात दूर होऊ शकतात, किंबहुना पुढे येणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होऊ शकतात. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या वीस आणि चोवीस, शुभ अंक असणाऱ्या आठ आणि रंग असणाऱ्या राखाडी याचा आपण लाभ करून घ्या. सिंहराशी, या सप्ताहात कितीही वादाचे प्रसंग आपल्यावर आले, कोणी जबरदस्ती भांडण्याचा प्रयत्न केला किंवा मुद्दाम तुमच्याकडे भांडत आहे किंवा राग राग द्वेष द्वेष करत आहे तर शक्यतो आपण या कुठल्याही वादात भाग घ्यायला जाऊ नका. सध्याची ग्रहस्थिती बरी नाहीये, प्रतिकूल असल्या कारणाने आपल्याला कुठल्याही वादामध्ये यश मिळणार आहे, उलट आपलीच चूक केली जाणार आहे त्या ठिकाणी. त्यामुळे थोडं संयमी राहा. आपली बाजू आपण नंतर मांडा किंवा बोला, आपल्याला आपल्या मतानुसार किंवा आपल्या कृतीनुसार आपल्याला न्याय नंतर मिळेल, परंतु आता मिळणार नाही. कितीही खटाटोप केला तरी तो आता मिळणार नाही, त्यामुळे आपण वादच करायला जाऊ नका. ह्याकडे आपण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. न्याय मिळणं थोडं कठीण आहे, त्यामुळे सध्या वाद घालणे थांबवा. वैवाहिक जीवन आपले छान असेल, जिवलग मित्रांसोबत आपल्याला वेळ घालवता येईल, त्यांच्यासोबत वेळ मौज मजा करता येईल, फिरता येईल आणि आलेल्या प्रला संयमाने सामोरे जाणे हेच गरजेचे आहे. योग्य वेळी आपल्याला न्याय मिळेल. सध्या कुठल्याही, थोडक्यात सांगायचं तर कुठल्याही वादात किंवा वाद करणे शक्यतो या सप्ताहात टाळा, अन्यथा वाद विकोपाला जाऊन त्याचा त्रास आपल्यालाच होऊ शकतो.
या सप्ताहामध्ये तेवीस तारखेला जी पुष्टिपती विनायक जयंती आहे त्या दिवशी शक्यतो जमत असेल तर आपण पाच गणपतींची दर्शन घ्या. एखादा मुद्दाम जर आपल्या जवळ कुठे सहली जाण्यासारखं असेल तर अष्टविनायकापैकी एखादा गणपती असेल तर त्याचं दर्शन घ्या, किंवा आपल्या परिसरामध्ये जर स्वयंभू गणपती असतील किंवा जागृत गणपतीचं देवस्थान असेल तर अशा ठिकाणी मुद्दाम जाण्याचा प्रयत्न करा. त्या ठिकाणी गणपतीला एकवीस प्रदक्षिणा काढा, तुपाचा दिवा लावा, प्रार्थना करा. आरोग्यासाठी व गुप्त शत्रूंच्या वरती मात करण्यासाठी नक्कीच आपल्याला हा गणपती बाप्पा शक्ती देईल आणि बुद्धी सुद्धा देईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे बावीस आणि तेवीस, शुभ अंक असणार आहे नऊ, रंग असणार आहे लाल, याचा आपण लाभ करा. कदाचित ही आराधना करत असताना आपण त्या लाल रंगाचं वस्त्र परिधान करून जरी आराधना केली तर त्याचा दुपटीने आपल्याला फायदा होऊ शकतो. कन्या राशी, या सप्ताहात प्रतिस्पर्धी व गुप्त शत्रू याच्यावर आपण मात कराल, आपल्याला त्यांचे आत्मिक समाधान लाभेल. मग आपण त्याच्यावरती मात केलेलं असणार आहे, त्याचं आपल्याला आत्मिक समाधान लागेल, कारण बरेच दिवस जे गुप्त शत्रू आपल्याला त्रास होते ते, ते आता दूर होतील, त्यांची संकटे सुद्धा दूर होतील. कुटुंब जोडीदार कुटुंब जोडीदार यांच्यासोबत आपण छान वेळ घालवाल, एखाद्या यात्रे सहलीचे आयोजन नियोजन कराल आणि एखाद्या मनातून इच्छा होती ती जिद्दीने पूर्ण करा. एखादी इच्छा होती पूर्ण होत नव्हती, त्याच्यासाठी यावेळी आपल्याला साम दाम दंड सर्व वापरून आपण जिद्दीने त्याच्यावरती मात कराल, इच्छा हटकून पूर्ण करून घ्याल. मला काय सांगायचं लक्षात आलं, म्हणजे जी पूर्ण होत नव्हती त्याच्यात अडचणी येत होत्या तर आपण त्या स्वतःहून त्याच्यात पडून त्या अडचणी दूर करून ती इच्छा भोगाल, उपभोगाल, त्याचा लाभ घ्याल. आता आपल्याला या सर्व गोष्टीमध्ये यश नक्कीच मिळणार आहे, त्याबद्दल काही शंका नाही, परंतु आरोग्याची सुद्धा आपल्याला विशेष काळजी या सप्ताहात घ्यावं लागणार आहे. उष्णता वाढत आहे, वातावरणातील बदल, पथ्य आहार जर आपल्याला शक्यतो असेल तर यावरती लक्ष द्या, आहार पथ्य पाळा, अन्यथा आरोग्यात बिघाड होऊ शकतो. या सप्ताहात येणाऱ्या तेवीस तारखेला पुष्टिपती विनायक जयंती जी आहे त्या दिवशी आपल्याला जमत असेल तर सिद्धिविनायकाचं दर्शन घ्या, जवळील कुठल्याही जागृत देवस्थानाच्या गणपतीचं दर्शन घ्या. प्रणम्यम शिरसा देवम किंवा अभिप्सितार्थ सिद्ध्यर्थम पूजितो या सुरासुरै सर्व विघ्न हरत तस्मै गणाधिपतये नमः हा जप करा. जर हा जप आपल्याला येत नसेल म्हणता तर श्री गणेशाय नमः जप हा सुद्धा एकशे आठ वेळा जर आपल्याला म्हणता आला तर म्हणा. गणपतीला नमस्कार करा, प्रार्थना करा, येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत एकवीस आणि तेवीस, शुभ अंक असणारा आठ आणि रंग असणारा काळा, याचा आपण लाभ करून घ्या. तुळ राशी, या सप्ताहात मी जास्त प्राधान्य विद्यार्थी वर्गांसाठी दिलेलं आहे तुळ राशीला. तर विद्यार्थी वर्गाला अभ्यासात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील, वरिष्ठ व गुरुजनांची उत्तम साथ आपल्याला लाभेल. आपण घेतलेले निश्चय यावर आपण दृढ व ठाम राहणे खूप गरजेचे आहे. काय होत आहे, आपल्या मनातील चंचलता जी आहे ती आपल्याला त्रासदायक ठरते आणि तीच चंचलता आपल्याला सर्व गोष्टीत हानिकारक ठरते आणि अपयश पदरात येत आहे. तर याकडे जर आपण लक्ष दिला, आपल्याला जे काय करायचं त्याच्यावरती पूर्ण विश्वास करून, विश्वास ठेवून जर आपण कामे कराल, निश्चयाने कामे कराल, त्यात आपल्याला खरंच यश प्राप्त होईल. अन्यथा अशाच काही चंचलतेमुळे आपल्याला नुकसान होऊ शकते किंवा अडचण निर्माण होऊ शकते. स्थिर बुद्धीने कामे करा, नक्की आपले सर्व प्रश्न सुटतील, मनाप्रमाणे आपल्याला यश मिळेल. कुटुंबात आनंद व उत्साह असेल. या सप्ताहामध्ये कदाचित इतर लोकांना, कुटुंबातल्या प्रौढ लोकांना गोड बातमी सुद्धा ऐकायला मिळणार आहे किंवा न होणारे काम पूर्ण होऊन विवाहाचे प्रस्ताव किंवा विवाह कार्य सुद्धा ठरू शकतात. या सप्ताहात अधिक विद्यार्थी वर्गांना अधिक चांगला यश मिळण्यासाठी आपण तेवीस तारखेला येणाऱ्या पुष्टपती विनायक जयंतीच्या दिवशी गणपतीचं दर्शन मुद्दाम घ्या. गणपतीचं स्तोत्र आहे जे महागणपतीचं संकटनाशन स्तोत्र आहे, प्रणम्यम शिरसादेवम गौरीपुत्र विनायकम, ते मुद्दाम एकवीस वेळा म्हणा. नक्कीच आपल्याला त्यात यश मिळेल. गणपतीकडे प्रार्थना करा की आपल्या विद्याभ्यासामध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टी लोक असू शकतात, जर जनरल आपण इतर काही गोष्टीचं ट्रेनिंग वगैरे घेत असाल किंवा नोकरी बरोबर एखाद्या शिक्षण घेत असाल तर विद्याभ्यासामध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या महागणपतीच्या कृपेने नक्कीच दूर होतील. तर आपण त्यांच्याकडे प्रार्थना करा, आराधना करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत तेवीस आणि चोवीस, शुभ अंक असणार आहे दोन आणि रंग असणार आहे पांढरा, याचा आपण लाभ करून घ्या. वृश्चिक राशी या सप्ताहामध्ये कामा इतकेच म्हणजे आपण जे काही काम करत आहात, ज्या गोष्टीमध्ये कामाला आहात किंवा व्यवसाय असू दे, नोकरी असू दे, याच्या इतकंच आपल्याला आरोग्य आणि मानसिक स्वास्थ्याला सुद्धा प्राधान्य जास्त द्यायला हवे आहे. जर आपण आरोग्य बरं नाहीये, मानसिक स्वास्थ्य बरं नाहीये आणि अशात सुद्धा आपण जर एखादं काम करत असाल तर त्याचं काम तर पूर्ण होणार नाहीच, आपलं नीट होणार नाही, त्याचबरोबर आरोग्य आणि बिघडू शकते. याकरिता आपण बाकी सर्व गोष्टी इतकंच आरोग्याला सुद्धा मानसिक स्वास्थ्याला सुद्धा प्राधान्य देणं खूप गरजेचं आहे. तर नोकरीच्या ठिकाणी आपल्याला हवी असलेली बदली सुद्धा आपल्याला होऊ शकते. त्याचबरोबर नवीन उपक्रम सुद्धा आपण जर काही करत असाल त्यात सुद्धा यश मिळेल. अशा चर्चेमध्ये आपल्या वक्तृत्वाला प्राधान्य दिलं जाईल किंवा लोक कदाचित आपल्या वक्तृत्वाने म्हणजे आपल्या भाषणामुळे, स्टेटमेंटमुळे, टिप्पणीमुळे कदाचित प्रेरित होतील आणि इतरांना आपण या सप्ताहामध्ये चांगले मार्गदर्शन सुद्धा करू शकतात. वरिष्ठांची आपल्यावरती चांगली मर्जी त्यामुळे राहू शकते. कुटुंब वातावरण सुद्धा या सप्ताहामध्ये छान असेल. कुटुंबासाठी वेळ आणि धन आपण याला दोन्ही खर्च करावे लागणार आहे. कुटुंबाचं मन सांभाळावं लागणार आहे. या सप्ताहामध्ये असणाऱ्या तेवीस तारखेच्या पुष्टीपती विनायक जयंतीच्या दिवशी शक्यतो आपण गणपतीचं दर्शन घ्या. जवळ असलेल्या एखाद्या गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन अभिषेक करा. जर आपल्याला अभिषेक करता येत स्वतः हस्ते तर स्वहस्ते करा, अथवा तिथले असलेले गुरुजी, पुरोहित वर्ग, पुजारी कोणी असेल त्यांच्याकडनं करून घ्या. गणपतीला जमत असेल तर कमीत कमी अकरा नैवेद्य म्हणजे मोदकांचा नैवेद्य दाखवा, अकरा नैवेद्य मोदकांचा नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर खव्याचा नैवेद्य सुद्धा दाखवा. दुर्वा एकवीस वाहा, जास्वंदीचं फुल वाहा आणि गणपतीकडे आपल्या आरोग्यासाठी, विशेषतः आपल्या आरोग्यासाठी आपण प्रार्थना करून घ्या. आरोग्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या चोवीस आणि पंचवीस, शुभ अंक असणाऱ्या चार आणि रंग असणारा निळा याचा आपण लाभ करून घ्या. धनुराशी या सप्ताहात एकाच वेळी अनेक कामांचे आयोजन नियोजन करणे किंवा अनेक कामामध्ये आपण लक्ष देणे थोडेसे आपल्याला त्रासदायक ठरू शकते, मानसिक क्लेशदायक ठरू शकते. त्यामुळे क्रमाक्रमाने म्हणजे हळूहळू एक स्टेप बाय स्टेप काम करण्याचा आपण प्रयत्न करा, त्याच्यात नक्कीच आपल्याला यश मिळेल. एकदम सगळं करायला गेलं गिरमीट तर त्याचा त्रास होऊ शकतो.
आर्थिक व्यवहार करताना व्यवहार करताना थोडं सावधगिरी बाळगा. एखाद्या घटनेमुळे आपले स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य बिघडू शकते. एखाद्या घडलेल्या घटनेमुळे तर त्याचा मानसिक त्रास होऊ शकतो अथवा कामावरील लक्ष सुद्धा विचलित होऊ शकते. अशातून पुन्हा आपल्याला मानसिक त्रास उद्भवू शकतो, संभवतो व वरिष्ठांचे आपल्याला कदाचित बोल ऐकून घ्यावे लागू शकतात. वरिष्ठांचा रोष सुद्धा सहन करावा लागू शकतो. आपल्या एखाद्या लहान अशा चुकीमुळे कदाचित कुटुंबामध्ये सुद्धा ह्यावेळी थोडासा क्लेश निर्माण होऊ शकतो किंवा क्लेशकारक परिस्थिती सुद्धा निर्माण होऊ शकते. तर बोलताना, एखादी कृती करताना थोडं सावध राहा, शांत राहून कामे करा. एखादी गोष्ट आपल्याला पटत नसेल तर ती सोडून द्या, परंतु त्याच्यात पुन्हा पुन्हा वाद करणे, चर्चा करणे हे टाळण्याचा प्रयत्न करा. वरिष्ठांची मने आपण जिंका आणि अशावेळी अडचणीच्या वेळी वरिष्ठांची आपल्याला पूर्ण मर्जी संपादन होईल. आता काही चुका होऊ नयेत आपल्यासाठी, आपल्याकडनं, तर यासाठी आपण तेवीस तारखेच्या पुष्टीपती विनायक जयंतीच्या दिवशी गणपतीचं दर्शन घ्या. प्रणम्यम शिरसादेवन जर येत असेल तर ते म्हणा. एकशे आठ वेळा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी हा जप करा. शक्यतो जमत असेल तर मोदकांचा नैवेद्य, दुर्वा आणि जास्वंदाचा फुल गणपतीला अर्पण करा. येणाऱ्या अडचणी किंवा सतत येणाऱ्या अडचणी दूर होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या वीस आणि पंचवीस, शुभ अंक असणाऱ्या नऊ आणि रंग असणाऱ्या शेंदुरी. शक्यतो गणपतीची आराधना करत असताना आपण जर शेंदुरी रंगाचा वस्त्र परिधान करून किंवा लाल वस्त्राचं परिधान करून या पूजा अर्चा केल्या तर आपल्याला त्याचा दुप्पट लाभ होऊ शकतो. मकर राशी, या सप्ताहात एखाद्या नवीन व्यक्तीचा प्रवेश आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये होऊ शकतो. त्यामुळे थोडे आपण आनंदी व उत्साही असाल. त्यांच्यासाठी आपण सतत वेळ काढाल, त्यांच्यासाठी धन खर्च कराल. आता ह्या सर्व गोष्टी ठीक आहेत, चांगल्या गोष्टी, पण ती व्यक्तीची शहानिशा आधी नक्की करा, अन्यथा नंतर आपल्याला त्याचा मानसिक त्रास होऊ शकतो, दगाफटका होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी बदली व नवीन पदवी सुद्धा आपल्याला या सप्ताहात प्राप्त होऊ शकते. मोठ्या कामाची जबाबदारी आपल्यावरती वरिष्ठ देऊ शकतात, त्याचा स्वीकार करावा लागू शकतो. परंतु कुटुंबामध्ये पितृसंपत्ती किंवा जुनी संपत्ती एखादी आहे, त्याच्यामुळे सतत वादविवाद होऊ शकतात व त्याच्यामुळे अशा वादांमुळे पुन्हा नाती सुद्धा दुरावू शकतात. मोठे निर्णय काही घेत असताना आपण शांत व चित्तेने दूरदृष्टीचा विचार म्हणजे लांबचा विचार करा. जवळजवळचा विचार करून जे तात्पुरती क्षणिक सुखांचा विचार करू नका. त्या गोष्टी घडल्यानंतर आपण निर्णय घेऊन ज्या गोष्टी घडणार आहेत त्याचा लांबपर्यंत, दूरवरपर्यंत काय काय दृष्टी घटना घडू शकतात, नंतर आपल्याला त्याचे काय इफेक्ट होऊ शकतात याचा सुद्धा आपण विचार करून त्या दृष्टीने शांत चित्तेने विचार करावा आणि लाभ घ्या, निर्णय घ्या. या सप्ताहात शनीची पीडाही कमी व्हावी यासाठी व महागणपतीची कृपादृष्टी व्हावी यासाठी सुद्धा आपण तेवीस तारखेच्या पुष्टीपती विनायक गणपतीच्या जयंतीच्या दिवशी जवळील कुठल्याही गणपतीच्या देवळामध्ये जावा, त्या ठिकाणी गणपतीची आराधना करा आणि जमत असेल तर त्याच वेळी हनुमान चालीसा सुद्धा पठण केलं तरी चालेल, याचा आपल्याला नक्की लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या वीस आणि तेवीस, शुभ अंक असणाऱ्या सात आणि रंग असणाऱ्या क्रीम याचा आपण लाभ करून घ्या.
कुंभ राशी, या सप्ताहात उत्पन्न वाढीसाठी नवीन प्रकल्प व नवीन संधी, दिशा, मार्गदर्शन आपल्याला मिळत राहील, प्राप्त होईल. व्यावसायिक दर्जा जो आपला आहे तो वाढवता येईल. येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर आपण मात करू शकाल. कौटुंबिक जीवन सुद्धा आपले खूप छान असेल, परंतु एखाद्यावर ठेवलेला अति आत्मविश्वास कदाचित आपल्याला घातकारी ठरू शकतो. अशा घातकारी लोकांना वेळीच ओळखा, त्यांच्यापासून लांब राहा आणि सावध राहा. स्वतःची कामे स्वतः करण्याचा प्रयत्न करा, इतरांवर अवलंबून राहू नका. एखादं महत्त्वाचं काम जर आपण इतरांवर अवलंबून ठेवाल आणि त्याच्या बुद्धी म्हणजे त्याच्या भरोशावर आपण जर ते काम करायला जाईल तर कदाचित अशा कामामध्ये अडचणी आपल्याला येऊ शकतात. काम पूर्ण होणार नाही, ते फक्त आपल्याला आश्वासन देत राहतील आणि अशातून नुकसान होऊ शकते. तर अशा गोष्टींवरून, अशा व्यक्तींपासून लांब राहा. आपली कामे आपण विश्वासपूर्त म्हणजे विश्वासाने आपण पूर्ण करा. इतरांवर विश्वास ठेवून केलेली कामे महागात पडू शकतात. आळस सोडा, आळसामुळे आपलं मोठं नुकसान होत आहे, आळस करू नका. गणपतीची कृपादृष्टी व्हावी आणि शनीची पूर्ण कृपादृष्टी राहावी यासाठी येणाऱ्या तेवीस तारखेला शक्यतो जमत असेल तर आपल्याला जे काही आपल्या वर्णानुसार गणपतीचं स्तोत्र पठण येत असेल, अथर्वशीर्ष वगैरे येत असेल तर त्याचं पठण करा. जमत असेल तर हनुमान चालीसा, श्रीरामाचा जप करा, शनेश्वराचा जप करा. याने आपल्या येणाऱ्या अडचणी दूर होतील, अधिक वृद्धी होईल. व अशाच काही विश्वासघातकी लोकांनी जर आपली कटकारस्थानं करून आपल्याला पुढे त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील किंवा षडयंत्र करत असतील, याच्यावर आपल्याला महागणपतीच्या कृपेने मात करता येईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत एकवीस आणि तेवीस, शुभ अंक असणाऱ्या आठ आणि रंग असणाऱ्या राखाडी, याचा आपण नक्की लाभ करून घ्या. मीन राशी, या सप्ताहात आपल्या आयुष्यात आलेल्या बऱ्याच अडचणी अडचणी ज्या आहेत त्या आपल्याला सोडवता येतील किंवा त्याच्यावर आपल्याला नीट मात सुद्धा करता येईल. परंतु नवीन कर्ज घेणे किंवा आर्थिक उत्पन्न, आर्थिक गोष्टी असे व्यवहार करताना कदाचित आपली फसगत होऊ शकते. तर काही असे उलाढालाची कामं असणार तर ती आर्थिक व्यवहार जरा विचारपूर्वक करा. अशावेळी जाणकार व्यक्तीचा आपण सल्ला घ्या, मार्गदर्शन घेऊनच असे कामे करा. या सप्ताहात कदाचित पुन्हा आपल्याला शारीरिक पीडा सुद्धा उद्भवू शकते अथवा जुने काही आजार असतील, जुनी काही दुखणी असतात ती सुद्धा उद्भवू शकतात, डोकेवर काढू शकतात. तर या गोष्टीतून थोडासा त्रास होऊ शकतो, तर आरोग्याची विशेष काळजी घ्या व शक्यतो अवघड अवजड कामे करणे टाळा. सप्ताहाच्या शेवटी अशा गोष्टींवरती कटाक्षाने आपण टाळण्याचा प्रयत्न करा की आपल्याकडनं अवघड कामे होणं म्हणजे अवघड कामे करू नका, जी आपल्याला झेपत नाही, पेलत नाही ती कामे करायला जाऊ नका. महागणपतीची आणि शनी महाराजांची पूर्ण कृपादृष्टी प्राप्त व्हावी यासाठी आपण तेवीस तारखेला येणाऱ्या पुष्टिपती विनायक गणपतीच्या दिवशी शक्यतो जवळील कुठल्याही गणपतीचे दर्शन घ्या. जमत असेल तर दशभुजा गणपतीचं, वेगवेगळ्या प्रकारचे वक्रतुंड गणपती असतो, किंवा इतर काही गणपतीचे विशेष विशेष स्वयंभू गणपती असतात किंवा काहीतरी फेमस आहे आपल्या एरियातला गणपती. आपण जर मुंबईत राहत असाल तर आपल्याकडे त्या ठिकाणी सिद्धिविनायक आहे, टिटवाळ्याचा गणपती आहे. पुण्यासारख्या शहरामध्ये जर आपण राहत असाल तर दगडूशेठ हलवाई गणपती किंवा इतर अष्टविनायक अशा विशेष गणपतीकडे मुद्दाम जा जिथे सात्विक शक्ती, सात्विक ऊर्जा जास्त असेल आणि आणि आपल्या अडचणी दूर होऊ शकतात. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या तेवीस आणि चोवीस, शुभ अंक असणाऱ्या दोन आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, गेल्या दोन आठवड्यात मागच्या साप्ताहिकमध्ये मी जे आपले आपण उपाय योजना सुचवतो त्या सुचवू शकलो नाही, त्याबद्दल क्षमस्व, कारण कामाची अडचण आणि असलेल्या माझ्या काही वैयक्तिक अडचणीमुळे मला ते करता आलं नाही. परंतु उशिरा का होईना मी ते साप्ताहिक राशी भविष्य पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. काही चुकांमुळे आम्हाला यूट्यूबकडनं नोटिफिकेशन आलं की आमच्याकडनं काहीतरी कॉपीराईटच्या गोष्टी झाल्या, म्हणजे आम्ही ज्या पद्धती पार्श्वसंगीत जे काही वापरतो त्यासाठी, त्यामुळे सुद्धा काही अडचणीमुळे माझा हा व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचू शकला नाही. आम्ही त्याच्यात चुकात सुधारणा करून घेतल्या आहे, पण यानंतर सुद्धा आपण हे चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अपलोड व्हिडिओ झाला की सर्वप्रथम तो आपल्याला पाहता येईल, आणि शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी ह्या उपाययोजनामुळे दूर होतील. चला आता पुन्हा भेटूया पुढच्या सप्ताहामध्ये याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.